भारत हा जगात सगळ्यात जास्त दूध उत्पादन करणारा देश आहे. आणि दूध उत्पादक गायींचं आवडतं खाद्य म्हणजे मेथी घास. पण हा मेथी घास कापणं हे मोठं कष्टाचं काम. शेतात खाली बसून किंवा वाकून घास कापताना गुडघे आणि पाठदुखीचा त्रास अनेकांना होतो. तसंच विळ्याने घास कापायला वेळही खूप लागतो. महाराष्ट्रातल्या हजारो स्त्रियांना रोज हे कष्टाचं आणि वेळखाऊ काम करावंच लागतं. छोटा गवत्या हे तुरीचे शेंडे खुडण्यासाठीचे यंत्र आम्ही बनवून विकत होतो. तेव्हा शेतकऱ्यांनी ही घास कापण्याची समस्या आम्हाला सांगितली. घास जमिनीपासून खरडून कापला गेला पाहिजे, तो विस्कटला न जाता एका ठिकाणी पडला पाहिजे, हे काम न वाकता आणि कमी वेळेत झालं पाहिजे, असे अनेक निकष शेतकऱ्यांच्या चर्चेतून ठरत गेले. त्यानंतर थ्री डी प्रिंटर वापरून पहिला प्रोटोटाईप बनवला आणि चाचणी घेतली. पुढच्या अनेक प्रयोगांमध्ये वेगवेगळ्या मोटारी वापरून पाहिल्या. घास गोळा करण्यासाठी यंत्राला वेगवेगळ्या गोष्टी जोडून चाचणी घेतली. प्रत्येक प्रयोगासोबत पाईप, वायर, बॅटरी, कंगवे, पाते, मोटरचं कव्हर या सगळ्या गोष्टींमध्ये सुधारणा होत राहिल्या.
परत काय हे होईल.
अनेक प्रयोगानंतर घास व्यवस्थित कापून एका जागी टाकण्यात यश आलं.
या बायांचं ताप ताण किती वाचून हे या.
मेकॅनिकल रचनेत पुरेशा सुधारणा झाल्यानंतर इलेक्ट्रॉनिक्समध्ये पण बरेच प्रयोग करावे लागले. बॅटरी व्यवस्थापन आणि वेग नियंत्रण यासाठी विकसित केलेल्या सर्किटमुळे यंत्राचा परफॉर्मन्स सुधारला आणि ते वापरण्यासाठी अधिक सोयीचे झाले. मोठ्या गवत्याच्या संपूर्ण रचनेला अंतिम स्वरूप दिल्यानंतर सुट्ट्या भागांच्या उत्पादनासाठी आवश्यक साचे घडवले. इलेक्ट्रॉनिक सर्किटसाठी आवश्यक पी सी बी तयार केले आणि इतर अनेक गोष्टींची जुळवाजुळव करून उत्पादनाला सुरुवात केली. तर अशा स्वरूपामध्ये मोठा गवत्या आता शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे. Motor, rechargeable battery, electronic circuits हे सगळं एकाच पाईपमध्ये बसवलं असून गरजेनुसार हव्या त्या अटॅचमेंट जोडायची सोय आहे. बॅटरी चार्ज करणं देखील मोबाईल चार्ज करण्याइतकं सोपं आहे. याच्या पुढच्या बाजूला मोटार असून मोटारच्या शाफ्टवर नटबोल्ट आणि पाण्यांच्या मदतीने पोलादी पातं बसवता येतं. घास न विस्कटता गोळा व्हावा यासाठी दोन कंगवे अशा पद्धतीने बसवावे लागतात. आवश्यक त्या अटॅचमेंट्स जोडून आपण आता घास कापण्यासाठी तयार झालो आहोत.
लागायचा?
पहिला अगोदर हाताने ज्या वेळेस आम्ही येळ्याने घास कापत होतो का, त्यावेळेस लागायचे साडेतीन घंटे आम्हाला.
हं. बरं.
हं.
आणि आता किती लागतो?
आता एक घंट्यात घास पूर्ण कापून होतो आमचा.
अ, कधीपासून ही मशीन तुम्ही चालवत आहात आता?
अ, एक अ, आठ महिने झाले.
आठ महिने.
हो.
ह्या मशीनला डिझेल किंवा पेट्रोलचा काही खर्च नाही. एकदा चार्जिंग केली की चालू. जर ह्याच्या समोरचं पान जर गेलं असेल तर छोट्याशा कानसीने नुसतं घासलं तरी पण ही परत तसंच आवरेज देते. जसं आपल्याला पहिले नवीन कटिंग कसं करतंय तसंच कटिंग करतं ही.
मेथी घास कापण्याशिवाय शेतीतल्या इतर कामांनाही मोठ्या गवत्याचा उपयोग व्हावा म्हणून काही अटॅचमेंट्स विकसित केल्या आहेत. त्यामुळे फळबागेतलं किंवा बांधावरचं गवत कापणे, ज्वारी, बाजरी, मका कापणे, भात कापणे, लॉन कापणे, लहान फांद्या छाटणे ही कामंसुद्धा एकाच यंत्राने करता येऊ शकतात. काही शेतकऱ्यांनी सोयाबीन, उडीद, हरभरा कापण्यासाठी सुद्धा याचा वापर यशस्वीपणे केला आहे. बहुतांश शेतकऱ्यांना कुठल्या ना कुठल्या कामात उपयोगी पडेल इतकं हे यंत्र आता बहुउद्देशीय झालं आहे. जगात सगळ्यात जास्त शेतजमीन भारतात आहे. पण शेती करण्यासाठी लागणाऱ्या यंत्रसामुग्रीच्या बाबतीत आपण पाश्चात्य इंजिनिअरिंग आणि चिनी मॅन्युफॅक्चरिंग यावर परावलंबी झालो आहोत. योग्य तंत्रज्ञानाअभावी शेतीतल्या अनेक लहान लहान समस्या अद्याप अनुत्तरित आहेत. त्यापैकी एक समस्या सोडवण्याचा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे.
फेकून देतो. पहिले असं नव्हतं ना. आता हे मशीन आल्यापासून जरा आमचं सगळे एक सुरळीत चालत गेले. जिथं तीन तीन बाया इळभर घास कापायला लागत होत्या तिथं आम्ही दोन माणसं एक तासामध्ये नेऊन फेकून देतो घास. चारला लागलो तर पाच वाजेपर्यंत घास तिथं ओके होतो. पहिले तसं.